बरोबर लातूर या ठिकाणी देखील आमचे समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या उपोषणाचा आजचा पंधरावा दिवस आहे आणि ह्या पंधरा पंधरा दिवस होत असताना परवाच पंढर परवाच पंढरपूरमध्ये राज्यस्तरीय बैठक झाली आणि ह्या बैठकीमध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्याच्या ठिकाणी आपण रस्ता रोको आंदोलन करायचं असं ठरल्याप्रमाणे आज या ठिकाणी आम्ही उपोषणाच्या ठिकाणी असणाऱ्या सर्व समाज बांधवांना सपोर्ट म्हणून आम्ही सर्व आमची जी ताकद आहे ही दाखवण्यासाठी आज या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं गेली अडुसष्ट वर्ष आमचं धनगर आरक्षणाचं घोंगडं महाराष्ट्र शासनामध्ये भिजत पडलेलं आहे आणि ह्यासाठी वेळोवेळी आमचे अनेक समाज बांधव उपोषणाला बसले. अनेकांनी अनेक वेळेला ह्या आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी संघर्ष केलेला आहे, तरी देखील अंमलबजावणी होत नाही. यासाठी आमची शासनाकडे मागणी आहे. आज माझे समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत, आजचा पंधरावा दिवस आहे, ते मरणाच्या दारात आहेत, तरी देखील ह्या शासनाला जाग येत नाही. परंतु दोन हजार एकोणीस ला ज्या वेळेला देवेंद्रजी फडणवीस सरकार होतं त्यावेळेला धनगर आणि धनगड, धनगर ही जमात फक्त अस्तित्वात आहे, धनगड ही जमात अस्तित्वात नाही असं अफिडेव्हिट तीन वेळा महाराष्ट्र शासनानं कोर्टाला दिलेलं आहे. तरी देखील कोर्टामध्ये आपण मोठ्या प्रमाणात मोठ्या ताकदीनं ही लढाई लढली, त्या ठिकाणी आम्हाला अपयश आलं. परंतु महाराष्ट्र शासनाला आमची एवढीच विनंती आहे, जे आदिवासीचं आरक्षण आहे त्याला कुठेही धक्का न लागता आमचं एसटीचं आरक्षण, धनगरांचं आमचं संविधानिक आरक्षण जे आहे ते आमचं हक्काचं आरक्षण आम्हाला द्यावं, तातडीने दाखले द्यावे, त्याची अंमलबजावणी करावी, एवढीच आमची महाराष्ट्र शासनाकडे ठामपणानं मागणी आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रातला धनगर समाज रस्त्यावर उतरलेला आहे. मी सरकारला परत परत विनंती करतोय धनगर समाजाच्या वतीनं आपण तातडीनं या एसटी आरक्षणाची अंमलबजावणी करावी. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आमच्या धनगर समाज बांधवाच्या वतीनं आमचं जे आरक्षण आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करावी यासाठी आमचा संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज आज रस्त्यावर उतरलेला आहे.
गेली कित्येक वर्षे धनगर समाजाचा नुसता राजकीय पक्षांनी, सगळ्याच राजकीय पक्षांनी वापर करून घेतला, पण धनगर समाजाला मुख्य प्रवाहापासून वंचित ठेवण्यात आलं. त्यामुळं आता या पुढच्या काळामध्ये धनगर समाज कदापि गप्प बसणार नाही. त्यांना जर ते आमचं मिळालेलं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण जर नाही दिलं तर या पुढच्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील धनगर समाज हा कोणत्याही परिस्थितीमध्ये आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही. या पुढच्या काळात आम्ही सगळ्यांनाच राजकीय पुढाऱ्यांना आणि राजकीय पक्षांना सांगू इच्छितो की धनगर समाजाला या पुढच्या काळामध्ये तुम्ही जे आमचं आरक्षण हक्काचं आहे ते आरक्षण द्यावं. या निमित्तानं आमच्या या आंदोलनाच्या निमित्तानं आम्ही एवढंच या ठिकाणी इशारा देतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि व उपोषणकर्त्यांचा अंत पाहू नये सरकारने. घटनेत तरतूद असलेलं काम आहे, तरतूद नसलेल्या गोष्टी सरकारला करायला वेळ आहे, पण घटनेमध्ये तरतूद असलेली अंमलबजावणी कोणाच्याही दबावाला न बळी पडता समाजाला न्याय द्यावा, म्हणजे भविष्यामध्ये सर्वांना समान न्याय हक्क मिळेल, सर्व समाज एका दिलानं एका विचारानं राहतील, याच्यासाठी सरकारनं प्रयत्न करायला पाहिजे. आणि इतर आज पंधरा दिवस उपोषणाला बसून शासनाचे प्रतिनिधी ज्या प्रमाणात मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येऊन स्वतः त्यांची दखल घ्यायला पाहिजे आणि ताबडतोब विशेष अधिवेशन.